संवेद्या आत्मरूपा देवा तुझे गणेशु सकलार्थ मते प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारे जोजी. जयाचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेचे वंदू श्री चरण श्री गुरूंचे. आता मागे म्हणा. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. ओम शांती शांती शांती. छान. दोन्ही हात एकमेकावरती घर्षण करूया, ऊर्जा निर्माण करूया. डोळ्यांना देऊया, डोळे सावकाश उघडूया. सर्वांनी आता मी जे म्हणलेलं ते करायचं आपल्याला हे असं. छान. आता इकडे पहा सर्वजण. आता लहान लेकरं कोणी बोलणार नाही, तुम्ही थोडासा अंतर घेऊन बसा, अंतर घेऊन बसा. हा, आपल्याला छानपैकी सुंदर असा योगा करायचा आहे. आज या सप्ताहामध्ये या ठिकाणी जे गावकरी मंडळी जमलेले आहे, आज आपल्याला आयुष्यभर पुरणारी असणारी जी शिदुरी आहे, ही शिदुरी आज तुम्हाला इथून घेऊन जायची आहे. बघा, हे परमेश्वराने दिलेलं जे शरीर आहे, ह्या शरीरामध्ये नर असणार आहे त्याला नारायणपणाची शक्ती आपल्यामध्ये आहे, पण ते डेव्हलप करण्याची विद्या आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. मग आज आपल्याला या कार्यक्रमातून काय घ्यायचं आहे आणि काय सोडायचं आहे, तर या ठिकाणी योगाच्या शिबिराच्या माध्यमातून आपल्यासाठी योग हा जरी शब्द नवा असला तरी बऱ्याच वेळेस तुम्ही योग म्हणल्याच्या नंतर काही गोष्टी तुमच्या लक्षामध्ये येत आहे. मग हा योग आता सुरू झालाय का पूर्वी कधी होता? तर आपण जर विचार केला तर हा योग जो आहे, हा योग इसवी सन पूर्वी दुसऱ्या शताब्दीमध्ये महर्षी योग ऋषी पतंजली ऋषीने याची काय केलेली आहे, निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून आपण ज्या ज्या वेळी भगवद्गीतेचा आपण संता घेत असू, पारायण करत असू, सगळ्या गोष्टीमध्ये भगवद्गीतेचे सगळे अध्याय जर बघितले तर सगळे योगानेच भरलेले आहे, है का नाही? भक्ती योग असेल, ज्ञान योग असेल, कर्मयोग असेल, याच्यामध्ये सगळं योगाचंच वर्णन आहे. आणखीन जर भगवद्गीतेमध्ये जर आपण थोडस जर मध्ये जर गेलो, समजा दुसऱ्या अध्यायाचा विचार केला, सहाव्या अध्यायाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये असं सांगितलंय, समत्व योग उच्यते योग कर्मसु कौशल्यम दुःख संयोग वियोग योग सर्वज्ञता. योगाविषयी अनेक श्लोक भगवद्गीतेमध्ये आहेत. मग आता योगा म्हणजे नेमकं काय करायचं, तर बऱ्याच वेळेस असं होतं की योगा म्हणजे आपल्याला असं वाटतं की खूप काही अंग असं लववावं लागतं, खूप काही वाकडं व्हावं लागतं, खूप काही वेगवेगळ्या साधना कराव्या लागतात, असं आपल्या मनामध्ये असतं. परंतु योगा म्हणल्याच्या नंतर शारीरिक हालचाल आपल्याला होणं, तुम्ही शांत बसा बाळांनो, हा शांत बसा. तुम्हाला एक छानसं भजन लावून आपल्याला सुंदर असा योगा करायचा, लक्ष देता हा, त्यामुळे तुम्ही शांत राहिला मग छान छान योगा आपल्याला करायला सुद्धा जमेल. मग हा योगा भगवद्गीतेमध्ये आहे, सर्व सर्व गोष्टीमध्ये आहे. त्याच्यानंतर आहाराबद्दल आपल्या भगवद्गीतेमध्ये माहिती दिलेली आहे. युक्ताहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्न बोधस्य योगो भवति दुःखः. हे सर्व गोष्टी आपल्याला सांगितलेल्या.